दक्षिण Solapur पत्रकार असोसिएशनच्या अध्यक्षपदी अमोघसिद्ध मुंजे यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी मल्लिकार्जुन कांबळे, सचिवपदी श्रीकांत हाले तर कार्याध्यक्षपदी मधुकर राठोड यांची निवड करण्यात आली आहे. दक्षिण Solapur पत्रकार असोसिएशनचे वार्षिक सर्वसाधारण सभा मंद्रुप येथे सोमवारी दक्षिण Solapur पत्रकार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजचे संपादक रेवणसिद्ध मेणगुदले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी बैठकीमध्ये उपस्थित पत्रकार बांधवांनी पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष अमोघसिद्ध मुंजे यांचे निवड करावेत अशी एकमुखी मागणी केली. यावेळी एकमताने अमोघसिद्ध मुंजे यांची दक्षिण Solapur पत्रकार असोसिएशनचे अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी नूतन अध्यक्ष अमोघसिद्ध मुंजे यांचा सर्व पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार घालून त्यांचा सत्कार केला आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नूतन कार्यकारिणी पुढील प्रमाणे: दक्षिण Solapur पत्रकार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष रेवणसिद्ध मेणगुदले, अध्यक्ष दैनिक तरुण भारतचे अमोघसिद्ध मुंजे, उपाध्यक्ष एम के न्यूज चॅनलचे मल्लीनाथ कांबळे, सचिव Crime News चॅनलचे श्रीकांत हाले, सहसचिव लोकप्रधान न्यूज चॅनलचे नारायण घंटे, कार्याध्यक्ष स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मधुकर राठोड, खजिनदार जनसत्य वृत्तपत्राचे राजकुमार वारे, प्रसिद्धी प्रमुख प्रमोद जवळकोटे, संघटक महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे उपसंपादक जाकीर शेख, सल्लागार राजकुमार सारोळे, नंदकुमार वारे, अमसिद्ध वनकोरे, पंचप्पा धनशेट्टी, सचिव इंगळे, बिसलसिद्ध काळे, आनंद बिराजदार, प्रभू पुजारी, इरन्ना गंजी निगोटे.
माझं नाव श्रीकांत शरणप्पा हाले, राहणार औराद. आणि आज बाळकृष्ण जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आमचे संघटनेचे अध्यक्ष रेवणसिद्ध मेंढगुले सरांनी जे नवीन पदाधिकाऱ्यांची निवड केली व निवड झाल्यानंतर अखिल भारतीय किसान सभेचे आमचे मंद्रुपचे सर्व पदाधिकाऱ्यांनी जे आमच्यावर प्रेम दाखवलं, आम्ही हे प्रेम कधीच विसरू शकत नाही. जसं आमचे मंद्रुपचे सगळे अखिल भारतीय संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत, सदैव शेतकऱ्यांच्या मागे राहतात. आणि आज आमच्या हृदयाला एकच म्हणजे ठेस पोचत आहे की ते आमच्या टीममधले म्हणा किंवा आमच्या दक्षिण तालुक्याचं एक हृदयस्थान आदरणीय झळके डॉक्टर आज जर आमच्यामध्ये असते तर अजून जर ह्या कार्यक्रमाला शोभा आली असती. आणि आज झळके डॉक्टरला आम्ही सदैव मिस करतो सगळेजण. आणि त्याच अनुषंगाने आमचे अखिल भारतीय किसान सभेचे मंद्रुपचे सगळे पदाधिकारी, आमचे याशीन मकानदार भाई असतील, आमचे जावेद आवटे साहेब असतील, परत आमचे भैया असतील, हे सगळे हे सगळे जे टीम आहे हे अतिशय सुंदरपणे काम करतात तालुक्यात. कारण का ह्या टीमला मी जवळजवळ नाही नाही म्हणत तर पंधरा वर्षापासून ओळखतो आणि त्याच अनुषंगाने हे सगळे टीम एकत्र आज मी प्रथमतः सगळ्यांना बघितलो. कारण का जास्तीत जास्त फोकसमध्ये जळके डॉक्टर राहायचे आणि अश्विन मकानदार साहेब राहायचे आणि आवटे साहेब राहायचे. पण आज तुम्ही जे आम्हाला जे दिलंय हे मोल नाही, हे अनमोल आहे. जे तुम्हाला जे तुम्ही आम्हाला प्रेम दाखवलंय आणि मी दक्षिण सोलापूर असोसिएशनचे जे आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सरळ तुमच्या चांगल्या कामासाठी तुमच्या पाठीशी राहू. आणि आणि एवढं बोलून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Solapur पत्रकार असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी माझं निवड झाल्याबद्दल मी पहिला प्रथमतः अ, संस्थापक अध्यक्ष आणि त्यांच्या सर्व टीमचा मी पहिला आभार मानतो. आज अ, बाळशास्त्री जांभेकर यांचा जयंती असल्या कारणाने आज पत्रकारांचा एक अ, सत्कार सभा आयोजित करण्यात आला तो होता आणि तसेच अ, पदाधिकाऱ्यांचा पण निवड करण्यात आली होती. या पदाधिकाऱ्यांच्या निवडीमध्ये माझं उपाध्यक्षपदी पदी निवड झाल्याबद्दल मी अ, सर्वांचं मी आभार मानतो.
दक्षिण सोलापूर तालुका पत्रकार असोसिएशनच्या अध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल तसेच इतर नूतन पदाधिकारी या सर्वांच्या निवडीबद्दल अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष जावेद आवटे, त्यांचे सर्व सहकारी, तसेच ग्रामपंचायत सदस्य यासीन मकानदार, बबलू मकानदार, हरुण मकानदार, आरिफ शेख, पैगंबर नदाफ यासह सर्व मित्र परिवारांनी आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून व आमच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीबद्दल या ठिकाणी सत्कार केलेला आहे. या माध्यमातून त्यांनी पत्रकार, शेतकरी आणि सर्व नागरिक यांचा जो या ठिकाणी मिलाप आहे तो दाखवण्याचा या ठिकाणी एक योगायोग म्हणून प्रयत्न केलेला आहे. आम्ही सर्व नूतन पदाधिकारी, आमचे संस्थापक अध्यक्ष रेवणसिद्ध मेणगुदले या सर्वांकडून आमचे जावेद आवटे, यासीन मकानदार व सर्व त्यांचे मित्र परिवार या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि असंच उत्तरोत्तर आमच्या सर्व पत्रकारांबरोबर त्यांचं ऋणानुबंध राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो.